भारतात सर्वाधिक मंदिरही महाराष्ट्रात आहे, यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमण झाले आहेत.
भारतातील सर्वाधिक मंदिरे ही महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून त्याचबरोबर महाराष्ट्रात सुमारे सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तेथेच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली.
महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. त्यांच्या सोबतच पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत.
त्याबरोबर पंढरीशु परमात्मा, पंढरीचा पांडुरंग, रुक्मिणी माता पंढरपुरात आहे. नाशिक येथील वणी येथील प्रसिद्ध आई सप्तशृंगी माता, त्या सप्तशृंगी मातेबरोबर मुंबई या ठिकाणची मुंबादेवी, पुणे येथील प्रसिद्ध असे दगडू हलवाई गणपती मंदिर, या सर्व मंदिरांचं आणि अशा अनेक मंदिरांनी वैशिष्ट्यपूर्ण असा महाराष्ट्राचा सुवर्ण असा मंदिरांचा इतिहास आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाने आणि त्यांच्या वैभवाने पुन्हा या संपूर्ण मंदिरांमध्ये वैभव प्राप्त झालं.
मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरे पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिर ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठे मोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजे वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारे या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिर दक्षिण भारतात आढळतात. दोन्हींचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतं.
भारतीय संस्कृतीतील मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात, म्हणून मंदिराला धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून आपण जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांची आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख आपण पुढील पिढ्यांना देत राहू. महाराष्ट्रातील ही संत भूमी आणि ही मंदिराची भूमी आपल्या सर्वांना पुढील पिढींकरता एक आदर्श असं उदाहरण निश्चित आपल्या सर्वांसमोर आहे.
थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीतील मंदिरं समाजाला जोडण्याचे काम करतात. महाराष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृती कला म्हणजे महत्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिर ही एक प्रकारची टाइम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.